हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त ना, मजेत ना? तर आमचं पण बरंच चाललेलं आहे. तर सर्वप्रथम स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. माझं चॅनलचं नाव आहे @PinkiSonwane-mp2nc. तर आत्ता वाजलेले आहेत 8:30 आणि चाललेलं आहे सिरियल्सचं टाईम आणि दोन्ही मुलं गेलेले आहेत खेळायला बाहेर. हे बघा अभ्यासाचा पसारा. तर माझा स्वयंपाक तर झालेला आहे. मी आज बनवलेला आहे भरल्या वांग्याची भाजी आणि फक्त भात. आणि आता तुम्हाला मी काय बनवणार आहे ते सांगणार आहे, ती म्हणजे कांद्याच्या पातीचे आयते. मला माहिती नाही तुमच्याकडे काय म्हणतात, जे तांदळाच्या पिठाचे बनवलेले असतात, कोणी धपाटे म्हणतात, कोणी आम्ही यांना आयते म्हणतो, तांदळाच्या पिठाचे आयते. तर मी आमच्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे हे कसे बनवतात. मी मस्तपैकी कांद्याची पात बारीक चिरली आणि छान मस्तपैकी ती दोनदा धुवून घेतलेली आहे. सांगायचा उद्देश म्हणजे हेच की आमच्याकडे जरा वेगळ्या पद्धतीनं बनवतात आणि ह्याचे दोन प्रकार पण बनतात, मुठ्ठे पण बनतात. तुम्हाला मी ते पण बनवून दाखवीन एक दिवस. तर मी साहित्य सांगते ह्याला काय काय लागतं. आपलं घरगुती साधं, मी तुम्हाला तर माहिती, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मी एकदम हेवी काहीच बनवत नाही, फक्त हलकं हलकंच खायचं. तर ह्यामध्ये मी सुद्धा काही असं हेवी टाकत नाही, कुठले मसाले नाही किंवा वेगळं काही नाही, कारण की मग मुलं खात नाही, त्यांना पचलं नाही की मग दुसऱ्या दिवशी आपल्यालाच त्रास. त्याच्यामुळं मी फक्त ह्याच्यामध्ये हलकं हलकंच वापरते, असं मसाले वगैरे कुठले वेगळे वापरत नाही, फक्त आपला चिमूटभर घरचा मसाला मी वापरते. तर त्याच्यासाठी मी 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे तिखट टाकते, कारण मुलं जास्त तिखट खात नाही ना, आणि हे 2 चमचे छोटा चम्मच आहे त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये तिखट मिसळून जाईल, तेवढं तिखट लागणार नाही. आणि आपलं चवीपुरता मी मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. जेवण थोडं थोडं फिक्कच बनवते, कारण की मग मुलं खात नाही ना, मग आपलं बनवण्याचं काहीच अर्थ राहत नाही, कारण मुलांनीच खाल्लं नाही तर आपल्याला कसं ना. त्याच्यामुळं मी थोडं जास्तच रिस्की असं काही तेवढं तिखट वगैरे करत नाही, कारण मग ते तिखट असलं की वाचतंही आणि खाल्लं पण जात नाही. वरून थोडासा जिरा टाकलेला आहे. अजून तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी आपलं गव्हाचं पण पीठ टाकलेलं आहे, कारण हे बघा खूप पातळ असतं ना, ह्याच्यात मी पाणी टाकलेलं आहे, तर हे खूप पातळ असतं, त्याच्यामुळे हे फाटतं असं बनवताना नाही का, असं उरपटताना फाटतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं ती जास्त फाटणार नाहीत, कारण हे खूप पातळ आहे, तुम्ही बघू शकता बघा ह्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ टाकल्यामुळं ते फाटणार नाही. तर आपला आता तवा गरम व्हायला मी ठेवलेला आहे, तेल वगैरे घेतलेलं आहे सोबत.
तव्याला मस्तपैकी तेल लावायचं आहे. बघा मी गरम झालेलं की बघते. छान गरम होऊ द्यायचा तवा. छान गरम झाल्याशिवाय ते टाकायचं नाही, कारण की जास्त गरम नाही झालं तर ते मग लगेच फाटतं, शिजत नाही लवकर. आणि जास्त लवकर चांगलं शिजलं की ते निघायला पण सोपं जातं. त्याच्यामुळं छान तवा गरम होऊ द्यायचा आणि बघा अशा प्रकारे पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं. याच्यामध्ये तेल जरा जास्तच प्रमाणात वापरतात. ज्यांना तेल जास्त खायचं नसतं त्यांनी हे नाहीच खाल्लेलं बरं, कारण ह्याला भरपूर तेल लावलं जातं. तर तुम्हाला आता दाखवते मी थोडंसं पहिल्यांदा एकदा ह्याला फिरवून घेऊ, कारण तांदळाचं पीठ लगेच खाली तळाशी जाऊन साचतं. तर अशा प्रकारे हे तव्यावर असं छानपैकी टाकायचं, मध्ये मध्ये कांदा पण टाकायचा आणि गव्हाचं आणि ह्याचं तांदळाच्या पिठाचं मिक्स केलेलं पाणीसुद्धा ह्याच्यात थोडंसं असं टाकायचं. ह्याचे मोठे पण खूप छान लागतात. आणि आता ह्याच्यावरती 2 मिनटं ही परात झाकून ठेवायची, वाफवू द्यायचं थोडंसं. तर ह्या सरोत्यालासुद्धा, सरोता म्हणजे हे जे मी ज्यांनी काढती उलपतनं त्याला आमच्याकडे सरोता म्हणतात. तर ह्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आणि असं साईड साईडनं छान काढायचं. मी आता थोडंसं फुटलं फाटलं त्याच्यामुळे त्याच्यात जर असं टाकते त्याच्यामुळे चिकटून जाईल आणि परत थोडंसं शिजवते. तर बघू शकता आता छान शिजलेलं आहे आणि बघा निघतं पण, एवढं फाटणार नाही हे, उलपतताना ते थोडं होतंच. ह्याला छानपैकी असं पालथं करायचं आणि खालून पण थोडंसं तेल सोडून शिजू द्यायचं. हे बघा आता शिजून तयार झालेलं आहे आणि मस्त पातही शिजलेली आहे कांद्याची. तर अशा प्रकारे मी आता राहिलेले सुद्धा बनवून घेणार आहे, कारण ह्याला खूप टाईम लागतो शिजायलाच. ह्याला शिजवू द्यायला एकदा 5 ते 10 5-5 मिनटं असं शिजू द्यायचं असतं, त्याच्यामुळे ह्याला खूप टाईम लागतं. तर आता चाललेलं आहे माझं.
व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. आणि मी संक्रांतीचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही संक्रांतीचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन संक्रांतीचे व्हिडिओ बघू शकता. तर चला मग आताचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नवीन रेसिपीसोबत आणि अजून काही वेगळं असेल तर नक्की तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर चला बाय बाय.